दुर्गराज रायगड इथं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर आज म्हणजेच 20 जून रोजी श्री शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती, दुर्गराज रायगड आणि कोकण क्रीडा मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं साजरा होतोय. 351व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली विशेष उपस्थिती दर्शवली. या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष शिवसेना प्रतोद तथा महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत गोगावले यांनी केलं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुधीर मुनगंटीवार, आदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. गुरुवार दिनांक 20 जून रोजी मान्यवरांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला असून शिवछत्रपतींच्या मूर्तीवर जलाभिषेकही करण्यात आला. यावेळी सुवर्णाभिषेक करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील पोलिसांनी मानवंदना दिली. मोठ्या उत्साहात छत्रपती शिवभक्तांतर्फे पालखी मिरवणूकही काढण्यात आली होती.